आपण रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, आपण रवा केक बनवणार आहे. एक वाटी साखर घेतलेली आहे, अर्धा लिटर आपण दूध गरम करून घ्यायचं आहे, वन स्पीच आपण सोडा घेणार आहे, दीड वाटी हा रवा मी मिक्सरला वाटणार आहे, एक वाटी तूप, त्यासाठी लागणारं थोडंसं salt, baking powder, baking soda आणि त्याचबरोबर दही. तर दूध मी गरम करणार आहे, साखर ही शुगर मी ग्राइंड करणार आहे. हा जाड रवा आहे, तुम्ही पातळ रवा घ्यायचा आहे, बारीक घ्यायचा आहे आणि तूप घेतले आहे. हे अशा प्रकारे तुम्ही साहित्य बघू शकता. तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी shree Salunkhe चॅनलला लाईक अँड फॉलो करायला विसरू नका. हे अशा प्रकारे आपण साहित्य घेतलं आहे. shree Salunkhe चॅनलवर आपण नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. अशा प्रकारे आपण सर्व साहित्य घेतलेले आहेत, प्रकारे बघू शकताय. Thank you everyone, thank you so much. आता आपण मिक्सरमध्ये आधी साखर आपण ग्राइंड करून घेणार आहे, पिठी साखर करणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ॲड करू शकता शुगर. आता आपण शुगर बारीक करून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे पिठी साखर आपण घेणार आहोत. मिक्सरला ग्राइंड करू शकता की रेडीमेड आणली तरी चालेल. अशा प्रकारे आपण पिठी साखर केलेली आहे. आता आपण रवा ही मिक्सरला ग्राइंड करून घेऊया. ह्याच भांड्यामध्ये आपण रवा ही अशा प्रकारे दीड वाटी एक वाटी केलेली आहे. आता अर्ध आणखी अर्धी वाटी आपण रवा घेणार आहोत. बघू शकताय. आपण नवीन असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू. ह्याच भांड्यामध्ये आपण मिक्सरला ॲड करून घेणार आहे, ग्राइंड करून घेणार आहे. बघू शकताय अशा प्रकारे बारीक अशी पिठी साखर आपल्याला रव्याचीही बनवून घ्यायची आहे. आज आपण रवा केक बनवणार आहोत, त्यासाठी लागणारं तुम्ही साहित्य बघितलं आहे. आता आपण मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहोत. बघू शकताय अशा प्रकारे बघा रवा हे झालेला आहे. आणखीन आपण थोडंसं फिरवून घेऊया. तुम्ही याच्यामध्ये ड्राय फ्रूट अशा प्रकारे आपण मिक्स करून घेणार आहोत. बघू शकताय. आता ह्याच्यामध्ये आपण तूप घालूया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल, तूप किंवा बटरही घालू शकताय. अशा प्रकारे काय हरकत नाही. ह्याला एकदम चांगलं फेटून घ्यायचं आहे आपण आणि पूर्ण मिक्स करायचं आहे. बघू शकताय लम्स हे आपण फोडून घ्यायचं आहे, मोडून घ्यायचं आहे. बघू शकताय दहा ते वीस मिनटं लागते अवघे. तुम्ही बघू शकताय पूर्ण फेटल्यानंतर आपण नंतर मी थोडंसं कोमट अशी गरम केलेलं आहे दूध, ते आपण हळूहळू आपण ॲड करणार आहोत. बघू शकताय अशा प्रकारे दोन तीन मिनटं किंवा तुम्ही मिक्सरला ग्राइंडही डायरेक्टली करू शकताय, काही हरकत नाही. अशा प्रकारे आपण फेटून घ्यायचं आहे. ह्याची बघा पाणी एकदम सुटणार आहे त्याला. अशा प्रकारे बघू शकता आपण पाणी वगैरे तुम्ही पाण्याने ॲड करू शकता, पाणीही ॲड करू शकता किंवा तुम्ही दूध ॲड करू शकताय, काही हरकत नाही. मी क्रीम ॲड वगैरे करणार नाही किंवा इन्सेन्स वगैरे काही याच्यामध्ये ॲड करणार नाही. बघू शकताय सॉल्ट आणि बेकिंग पावडर आणि थोडासा बेकिंग सोडा हे मी शेवटी करणार आहे. आता प्रकारे असं मी मिक्स करत आहे. बघू शकताय फक्त दूध आणि सॉरी तूप आणि मी घी तूप आणि दही मिक्स केलेलं आहे आणि त्याला असं चांगल्या प्रकारे फेटत आहे आणि अशा प्रकारे मी त्याला मोडून घेत आहे. प्लीज माझ्या चॅनलवर आपण नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका गाईज. एकसारखं असं ढवळायचं आहे, एकसारखंच एक लाईनीमध्ये आणि चांगल्या प्रकारे क्रीमी असा टेक्स्चर आला पाहिजे त्याला. आपण बनवणार आहोत रवा केक, त्यासाठी लागणारं साहित्य तुम्ही पाहिलंच असेल. याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे तुम्हाला ॲड करायचे तर ॲड करू शकताय. आता आपण शुगर ॲड करणार आहोत आणि अशाच प्रकारे आपण फेटून घ्यायचं आहे. दूध मी एकीकडे गरम केलेलं आहे, वॉर्म असं, जास्त गरम नाही केलेलं. तुम्हाला हवं असेल तर पाणी ॲड करू शकता आणि चांगल्या प्रकारे दोन मिनटं ह्याचे लम्स वगैरे मोडून घ्यायचे आहे आपण. तुम्ही हाताच्या साहाय्यानेही करू शकताय, फटाफट होणार आहे हे साहित्य. आणि नंतर मी बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा आणि सॉल्ट हे शेवटी ॲड करणार आहे आणि थोडंसं फ्री हीटवरती मी तव्यावरती करणार आहे. बघू शकताय तुम्ही, तवा मी गरम करायला ठेवणार आहे एक तास फास्ट ह्याच्यावरती. आधी सर्व साहित्य आपण रेडी करून घेऊया. अर्धा तास मी भिजत ठेवणार आहे, दहा वीस मिनटं ठेवलं तरी काय हरकत नाही. अशा प्रकारे आपण आणि दही, टिप्स माझी, दही तुम्ही आंबट घेऊ नका, वासाचं तेलाचं वगैरे असं काही ॲड करायचं नाही. सिम्पलसी रेसिपी आहे. मी ह्याच्यात किसमिस वगैरे किंवा ड्रायफ्रूट्स काही ॲड करणार नाही. तुम्ही कोको पावडर वगैरे पण ह्याच्यात ॲड करू शकताय आणि इन्सेन्स पण ॲड करू शकताय. आपण माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. shree Salunkhe चॅनलवर, इन्स्टावरती, यूट्यूबवरती माझे व्हिडिओज आहेत कुकिंगचे, फनी. तुम्ही लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. अशा प्रकारे आपले झालेले आहे पूर्ण, लम्स वगैरे काही दिसत नाही आहे, बघू शकताय. अशा प्रकारे आपली थिकशी झालेलं आहे बॅटर. आता मी रवा हलकासा त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. तुम्ही हाताच्या साहाय्याने जरी केलं तरी चालणार आहे, अजिबात गुठळ्या वगैरे होऊ द्यायचा नाही. नंतर मी थोडंसं अर्धा वाटी दुधाचा यूज करणार आहे. बघू शकता अशा प्रकारे मी फेटत आहे. पूर्ण फेटून घ्यायचे आहेत, लम्स वगैरे आपण काढायचे आहेत. आपण दूध ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आता आपण दहा मिनटं असंच ठेवणार आहोत. त्याचं बघूया कशा पद्धतीत आपला टेक्स्चर पाहिजे. अशा पद्धतीत बारीक रवा असेल तर अगदी अगदी उत्तम, टेन्शनच नसतं.
हा जरी रवा असेल मोठा तर तुम्ही मिक्सरला ग्राइंड करून घ्या. आपण दहा ते वीस मिनटं ठेवूया झाकून. आता चला तर मग पुढची रेसिपी बघूया. थोडंसं मी दूध ॲड करणार आहे एक कपसारखं. नंतर आपण अर्धा कप टाकूया. तुम्हाला जमेल अशाप्रमाणे तुम्ही ॲड करा दूध आणि चांगल्या प्रकारे हाताने मिक्स केलं तर एकदम उत्तम राहतं. स्पूनच्या साहाय्याने लवकर होत नाही. सर्व तूप ह्याला सुकून जाईल, बघू शकताय. नंतर अर्ध्या तासाच्या नंतर अशा प्रकारे आपण पूर्ण थिक ग्रेव्ही झालेली आहे. नंतर बघा तुम्ही अर्धा तासानंतर घट्ट होऊन जाईल. अशाच नवनवीन रेसिपीसाठी shree Salunkhe चॅनलला लाईक अँड फॉलो करायला अजिबात विसरू नका. Thank you. आता आपण गरम करूया, ठेवूया पॅन. अशा प्रकारे आपण झाकण ठेवूया. अशा प्रकारे आपण झाकण ठेवणार आहे दहा मिनटं. मला कढई हवी असेल किंवा तवा, मी तव्यावरती करणार आहे. हे एक तास असं फास्ट गॅसवरती मी ठेवणार आहे. नंतर बॅटर तयार करणार आहे आणि एकदा टफिंग करून डायरेक्टली कुकरवरती ठेवणार आहे पंचेचाळीस मिनिटासाठी झाकून. आधी आपण ह्याला आता आपला फ्री हीट होत आहे, बघू शकता तवा. ह्याला थोडंसं ऑइलने आपण ग्रीस करूया, थोडंसं पीठ टाकून आधीच घेऊया. मी अशा प्रकारे बघू शकता स्पूनच्या साहाय्याने मी टिफिनला कोणताही तुमच्याकडं आकाराचा डब्बा असेल किंवा काही असेल तर तुम्ही अशा प्रकारे पहिलं ऑइल ग्रीस करायचं आहे, जर बटर पेपर नसेल तर. आणि थोडंसं आपण ह्याच्यावरती असं पीठ टाकायचं आहे सुकं मैद्याचं आणि असं प्रकारे सर्वीकडे लावून घ्यायचं आहे. घरच्या घरी सोपी आणि झटपट होणारी रेसिपी बघू शकताय. थोडंसं आणखीन आपण टाकूया. तर रेडी करूया आपण. अर्धा तास झाले असेल तर आपण डायरेक्टली म्हणजे टाकायला. पॅन गरम झालेला आहे, रेडी झालेले आहे साहित्य. अशा प्रकारे बघू शकताय. Salt, baking powder, baking soda अशा प्रकारे बघू शकताय. आता आपण अर्धा तासाच्या नंतर आपण बघूया कशी झालेली आहे कन्सिस्टन्सी, त्याची थिकनेस. अशा प्रकारे आता आपण सॉल्ट, बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा हे मिक्स करून फ्री हीट आपण तवा केलेला आहे. तुम्हाला कढई असेल किंवा काही एक्स वाय झेड तुम्हाला जे अवेलेबल असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही करून घेऊ शकताय. अशा प्रकारे मी तव्यात करणार आहे. आता मी याच्यात सॉल्ट करून लगेच आपण बेकिंग करायला टाकायचं आहे. त्याच्या आधी मी असा डबा, एखादा टिफिन किंवा बॉक्स काही असेल कंटेंट ते आपण यूज करायचं आहे. मी टिफिन घेतलेला आहे, त्याला थोडंसं तेल किंवा तूप लावा आणि थोडंसं पावडर लावा, आपले गव्हाचं पीठ किंवा काही गव्हाचं पीठ किंवा मैद्याचं पीठ आपण असं लावायचं आहे, किंवा तुम्ही बटर पेपर असेल तर चालेल. माझ्याकडे नाही आहे आता सध्याला, तर मी बटर पेपर यूज नाही करत, तर मी किंवा घरातला एखादा पेपर असेल तर तेही यूज करू शकता. तर मी आता तूप लावून ह्याला मैदा ॲड केलेला आहे पूर्णपणे सर्वीकडे, म्हणजे आपलं इझिली निघून जाईल. आता मी याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहे, बघू शकताय हाफ टेबलस्पून, आणि सोडा टाकणार आहे हाफ टेबलस्पून, आणि एक असं हाफ टेबलस्पून बेकिंग पावडर टाकणार आहे. आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून डायरेक्टली टिफिनमध्ये आपण करणार आहोत. आणि एक चमचा मोठा भरून मी बेकिंग पावडर टाकला आहे. आता बेकिंग सोडा टाकत आहे आणि फटाफट मी टीनमध्ये मी ॲड करणार आहे. बघू शकता अशा प्रकारे सोडा टाकला आहे. आता आपण थोडाही वेळ न घालवता फटाफट आपण रेसिपीला स्टार्ट अशा प्रकारे चांगलं आपण मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे आपण चांगलं फटाफटली आता वेळ न घालवता थोडंसं तुम्हाला हवं असेल तर पाणी किंवा दूध ॲड करू शकताय. मला अशीच थिकनेस हवं आहे, जास्त पातळ नको, जास्त घट्टही नाही पाहिजे. अशा प्रकारे आपण बघू शकताय. आता फटाफट आपण ह्या बॉक्समध्ये आपण ॲड करणार आहोत पूर्ण, आणि थोडंसं आपण ठेवायचं आहे हाफ असं, आणि असं लम्स वगैरे आपण काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपण टॅप टॅप करून घ्यायचं आहे. बघू शकताय. shree Salunkhe चॅनलला लाईक अँड फॉलो करा. Thank you everyone. अशाच नवनवीन रेसिपीसाठी shree Salunkhe चॅनलला लाईक अँड फॉलो करा. तर बघू शकताय आता आपण असंच झालेलं आहे. तर आपण तव्यावरती ठेवूया. दोन मिनटं एवढा आपल्याला अंतर आहे, बस, that's it. आता आपण ह्याच्यावर झाकण मारूया. पंचेचाळीस मिनटं आपण बघायचं नाही. गॅसचा फ्लेम हा फास्ट आहे, बघू शकताय तुम्ही अशा प्रकारे. तर पंचेचाळीस मिनिटानंतर आपण उघडून बघायचं आहे. थोडं दहा मिनटं आपण असंच ठेवूया फास्ट, आणि नंतर डायरेक्टली आपण कमी करूया. चला तर मग आपण असं मध्ये मध्ये आपण चेक करायचं असतं की काय चाललंय. वाव, बघा कसा फुललेला आहे अर्धा. आता अर्धा अर्धा फुलत येईल. आता आपण परत झाकण ठेवूया. जेव्हा तव्यावर किंवा कढईमध्ये बनवत असाल तर असं चौकून जरा फिरवून घ्यायचं, कारण की ह्याची हाळ एका साईडला लागते किंवा गरम होतं, त्यामुळे आपण असं व्यवस्थित सर्वीकडे जी आग आहे ती व्यवस्थित पसरते का हे चेक करायचं. आणि पंचेचाळीस मिनटं कंटिन्यू आपण स्लो गॅसवरती ठेवायचं आहे आणि लक्ष द्यायचं आहे मध्ये मध्ये. अशा प्रकारे बघू शकताय मी एकदम अशी थोड्या थोड्या वेळाने आपण फिरवायचं, कारण की एकीकडेच म्हणजे त्याचा साळ वगैरे किंवा हळ हे राहत नाही, सर्वीकडून एकदम गरम होतो. ह्या सर्व टिप्स आहेत, तर ह्या फॉलो करा आणि कंटिन्यू वॉच करत राहा shree Salunkhe चॅनलवर. आपण नवीन असाल तर लाईक अँड फॉलो करायला विसरू नका. Thank you, thank you everyone, thank you so much. तर आपण चेक करूया अशा प्रकारे बघू शकताय.
अशा प्रकारे बघू शकताय कसा फुललेला आहे.
आता तू पाहून घे थोडंसं. जेवण आलंय ना, घरचं नाही आणलं ना त्यांनी?
अशा प्रकारे बघू शकताय आपला रवा केक हा रेडी झालेला आहे पूर्ण. बघू शकताय अशा प्रकारे फुललेला आहे. shree Salunkhe चॅनलला लाईक अँड फॉलो करायला विसरू नका. थंड झाल्यानंतर आपण पलटी करून घेणार आहोत. बघू शकता अशा पद्धतीत मी रवा केक बनवलेला आहे. तर त्यासाठी लागणारा आपण साहित्य बघितले आहे. आता आपण पूर्ण थंड होऊ देऊया आणि ह्याला आहे ना अशा प्रकारे अशा पद्धतीत अशा स्टाईलमध्ये साईड कॉर्नरने आपण हे करणार आहोत, सैल करणार आहोत. थोडासा लूज झालेला आहे पण एकदम परफेक्ट असा झालेला आहे. टेस्ट त्याची एकदम एकदम क्रंची आणि हेल्दी आणि टेस्टी झालेली आहे. थंड झाल्यानंतर आपण ह्याला पलटी करून घेणार आहोत. थंड झालेला आहे तर अशा प्रकारे आपण अशा पद्धतीत मी जो टिनमधनं आहे तो असा आपण असा टॅप टॅप करणार आहोत आणि अशा प्रकारे बघू शकताय. वाव, रवा केक आपला झालेला आहे. आता आपण थोडासा जो रेड झालेला आहे काही हरकत नाहीये, फक्त आपण ह्याला असं प्रकारे थोडंसं कट करून घेणार आहोत. हा पण चांगलाच आहे. अशा प्रकारे नवनवीन रेसिपींसाठी shree Salunkhe चॅनलला लाईक अँड फॉलो करा. अशा पद्धतीत आपण रवा केक वाव फ्लफी आणि टेस्टी आणि हेल्दी झालेला आहे. बघू शकताय तुम्ही. प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका गाईज. नवनवीन रेसिपीसाठी बघू शकताय किती हेल्दी आणि टेस्टी झालेला आहे. तर shree Salunkhe चॅनलवर आपण नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. अशा पद्धतीत मी रवा केक बनवलेला आहे. एकदम मुलायम आणि क्रंची आणि हेल्दी अशा प्रदी प्रकारे बघा किती लुसलुशीत, मऊ आणि एकदम मस्त झालेला आहे. लगेच भुगा होत आहे. अशा प्रकारे बघू शकताय. shree Salunkhe चॅनलवर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you everyone. आता मी ह्या टेस्ट करून बघत आहे. हम्म, मस्त झालेलं आहे. तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. shree Salunkhe चॅनलला लाईक अँड फॉलो करा.